नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सोयाबीन, कापूस आणि कांद्याच्या किमतीत वाढ, हरभऱ्यात घसरण, काकडीला चांगला भाव. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात गारपिटीचा ऑरेंज अलर्ट, देशभरात पूर्वमोसमी पावसासाठी पोषक वातावरण. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याला दर 15 आणि निर्यात शुल्क 18 रुपये. त्यानंतरची बातमी आहे, उन्हामुळे केळी भाजीपाल्याला फटका. त्यानंतरची बातमी आहे, अमरावतीतील आंब्यांची रोजची आवक पोचली 1600 क्विंटलवर. त्यानंतरची बातमी आहे, नवीन तिळाला मिळाला 12,700 रुपये भाव. त्यानंतरची बातमी आहे, दराअभावी सोयाबीन घरातच पडून. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात हळद लागवड पडली लांबणीवर. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम Maharashtraत अवकाळीची दमदार बॅटिंग, बारामतीत घराचे पत्रे उडाले, पुणे अहमदनगरला येलो अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात अवकाळीने लाखोचे नुकसान, कुठे छत उडाले तर कुठे वीज पडली. त्यानंतरची बातमी आहे, केळीसह उसाला फळांचा दर्जा, उत्तर Maharashtra महामंडळ स्थापनेची मागणी केंद्राकडे करणार गुलाबराव पाटील. त्यानंतरची बातमी आहे, आबाबाब मिरचीचे बियाणे 8,000 रुपये किलो. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळीमुळे नुकसान, अनेक जिल्ह्यात गारांसह पाऊस, झाडे कोसळली. त्यानंतरची बातमी आहे, वळवाच्या पावसाने थैमान, वीज पडून 11 जणांचा मृत्यू, मध्य प्रदेश Maharashtraत गारपिटीचा इशारा, राजस्थानात पावसामुळे दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड धाराशिवला वीज पडून 15 जनावरे मृत्युमुखी, हातगावला शेतकरी ठार, फळबागांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, चौथ्या टप्प्यासाठी आज मतदान होणार, पंकजा मुंडे, दानवे भुमरे यांची प्रतिष्ठा पणाला. त्यानंतरची बातमी आहे, निवडणुकीच्या निकालाआधीच शेतकऱ्यांना फटका, दूध दरामध्ये मोठी घसरण, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या दररोजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.